यानंतर पुढचा अपडेट आहे पावसासंदर्भातला आणि तो आहे भिवंडी शहरातनं. भिवंडी शहर आणि ग्रामीण भागामध्ये रात्रीपासून मुसळधार पाऊस पडतोय. भिवंडीमध्ये अनेक भागामध्ये पाणी साचलंय. बाजारपेठेतल्या अनेक दुकानात तसंच खाडीपार परिसरामध्ये घरांमध्ये सुद्धा पाणी शिरलंय. भाजी बाजार, खाडीपार, तीनबत्ती परिसरात पाणी साचलेलं आपण पाहू शकतो. कामवारी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आणि नदीकाठच्या वस्त्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
भिवंडी शहर व ग्रामीण भागामध्ये रात्रीपासूनच मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्याचा परिणाम भिवंडी शहरालगत वाहणारी जी कामवारी नदी आहे त्या नदीने आपली धोक्याची पातळी आता ओलांडलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात जो पाणी आहे तो नदी पात्र सोडून आता शहरी आणि ग्रामीण भागामध्ये शिरण्यास सुरुवात झालेला आहे. नदीकाठच्या परिसरामध्ये सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिलेला आहे. त्यामुळे अनेक घरं जी आहेत ती सोडून नागरिकांना दुसरी ठिकाणी सुरक्षित ठिकाणी राहण्यास सांगण्यात आलेलं आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर खाडीपार परिसरात देखील मोठ्या प्रमाणात पाणी शिरलेलं आहे आणि आपण बघू शकतो की ही जी घरं आहेत त्या घरांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी शिरलेलं आहे. आणि दुसरीकडे जर बघितलं तर अनेक दुकानांमध्ये देखील पाणी शिरलेलं, मात्र सध्या जरी पाणी थोडाफार ओसरलेला असला तरी मात्र पावसाचा जोर जर वाढला तर ही परिस्थिती अजूनही बिकट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने जी लोक अडकलेली असतील किंवा नदीकाठचा परिसर असेल त्या भागातून त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. परंतु आता जरी पाऊस थोडाफार मंदावलेला असला तरी मात्र पावसाचा जोर या ठिकाणी अधूनमधून वाढत आहे, त्यामुळे परिस्थिती अजूनही बिकट होण्याची शक्यता आहे. अनिल वर्मा, एबीपी माझा, भिवंडी.